लागली नाही त्याला, काहीच माती मागली नाही. काय पंच कमी झाले नाही, अंतिम पाय. आणि त्याला दाखवा.
2000 रुपये सिंगोड. 2000 रुपये.
तसा नाही शिवा.
हे पहा, पंच कमिटीनं लक्षात ठेवायचं आहे, दोन्ही भुजा टेकल्यानंतरच चितपट कुस्ती द्यायची असती.
दोन्ही बावटा टेकल्याशिवाय देऊ नका.
हा.
काय आता एक कुस्ती झाली का?
1000 रुपये.
सिंगोड 2000 रुपये.
राहू द्या त्याला. हो, शांत राहा, शांत राहा.
अतिशय सुंदर अशी कुस्ती चाललेली आहे मैदानामध्ये. पंच कमिटीचा अतिशय उत्कृष्ट असा निर्णय आहे. बाहेरच्यांनी कोणी काही बोलायचं नाही. पंच खूप हुशार आहेत, पंच खूप तज्ञ आहेत आणि पंच खेळाडू आहेत. 1500 1500 रुपये इनाम आहे. दत्तू बांबळे यांच्या हातामध्ये जे पैलवान फिरतात त्यांचे 1500 1500 रुपयाचा इनाम आहे. सुनील जावळे यांचे 200 200 रुपये आहेत. 1700 1700 रुपये इनाम आहे.